मला खूप राग आलाय, मला राग याच्यासाठी आलाय. या देशामध्ये 50% खुल्या वर्गासाठीच्या जागा होत्या. जरांगेच्या म्हणण्यानुसार कोणताही कायदा निर्माण करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तो कायदा जरांगे कायदा नाही आहे. त्या कायद्याचं नावच SC ST NT DNT OBC Act 2005 असं त्या कायद्याचं नाव आहे. त्याला जरांगे कायदा नाव देण्याच्या भानगडीत पडू नका. मी म्हणतो की जरांगेच्या आधारावर सुद्धा तुम्ही कायदा करू नका आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीचा सुद्धा कायदा करू नका, कारण संविधानिक आधार आहे. आणि जर तुम्ही कायदा केला तर त्याचे परिणाम सुद्धा भोगायला तयार राहत.
अरे ते ते कसं आहे माहिती आहे का, त्यांचं काय आहे ते तुम्ही कधी बघा, ते भाज्याकडं पाहते तिकडं आणि जिलेबी मागते ते, म्हणजे त्यांना ते कळत नाही काय बोलू राहिले माहिती आहे का. आणि एक ते स्टंटबाज आहे नाही का, हे राज्यसभेवर किंवा विधानसभेवर विधान परिषदेवर काहीतरी एखादा शब्द भेटलेला असेल. तुम्ही आजपर्यंत बघा साहेब, जे वकील असतील या वकिलांना सर्व धर्म निरपेक्ष राहिलं पाहिजे. असं कुठल्याही एका जाती, आज तुम्ही बघा त्या ज्या Sadavrte त्यांनी कुठल्या दुसऱ्या जातीच्या विरोधात कधी याचिका टाकली का, कधी स्टेटमेंट असतं का? विशिष्ट एक मराठा जात, मराठ्यांनी त्यांचं काय घोडं मारलं त्यांनी ते डिक्लेअर करावं पहिले, आणि मग आम्ही बघू काय तुम्ही म्हणजे द्वेष तुमचा काय आहे ना तो तो जगासमोर येतोय आणि तुमचे बोलविते धने कोण आहे हे सगळं दिसायला लागलं. आज आम्ही मनोजदादा जरांगे यांना एक रिक्वेस्ट करू इच्छितो की बस झालं, हे भिकारी धंदे मराठ्याला जमत नाही. मराठ्याने राज्य केलेलं आजपर्यंत मराठा हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे, मराठा हा देत आलेला आहे. ज्या ज्या वेळेस आरक्षण दिलं जात होतं त्या त्यावेळेस मराठा समाजाने विरोध केला नाही.
काही जणांचं जे म्हणणं आहे ना की संविधानिक आणि असंविधानिक, जरांगे पाटलांच्या मागण्या असंविधानिक आहे, तर मला त्यांनाच एक प्रश्न विचारायचा आहे की त्या असंवैधानिक कशा आहे, तुम्ही स्पष्टीकरण द्या आम्हाला की असंविधानिक कोणत्या निकषावर तुम्ही सांगतात की जरांगे पाटलांच्या मागण्या असंविधानिक आहे. तुम्हीच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या आता. हेच माझं तसं मंत्र्यांना आणि सगळ्या राज्यकर्त्यांना मागणं आहे, प्रशासनाला. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आतापर्यंत क्युरिटी पिटिशनचा मुद्दा का काढला गेला नाही, आतापर्यंत ते बोर्डवर का आलं नाही, हे सुद्धा प्रश्न आहेत. आणि तिसरा माझा एक गोष्ट अशी आहे की जर काही लोकांना जर कुठलाही निकष न लावता, कुठलाही आयोग न बोलवता, काहीही न करता जर तिथं सरसगट घेत असतील ओबीसीमध्ये, तर मग मराठा समाजाला ओबीसीत घेत असताना का निकष लावले जात आहेत? बरं, आमच्या वेगवेगळ्या आयोगाने आम्ही मागासलेपण पण सिद्ध केलेलं आहे, मग तरी काय अडचण आहे? म्हणजे याचा अर्थ काय आहे की राज्यकर्त्यांना मराठा द्वेष दिसतोय, राज्यकर्त्यांना मराठ्यांबद्दल राग दिसतोय, त्याच्यामुळेच ते मराठा आरक्षण हा विषय अजून सुद्धा हलक्यात घेत आहेत.